श्रीराम. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज नऊ मे. शुद्ध वातावरण व पवित्र आचरण. आपल्या घरामधले वातावरण शुद्ध, शांत आणि पवित्र असावे. आपल्याकडे येणाऱ्या प्रत्येक माणसाला आपण परत जाऊच नये असे वाटावे. अगदी भगवंताच्या इच्छेने प्रपंच चालला आहे असे समजून त्या प्रपंचामध्ये विद्या, वैभव, घरदार इत्यादी सर्व काही यश संपादन करा. अगदी एखाद्या राजयोग्याप्रमाणे प्रपंचामध्ये ऐश आरामात राहून गाद्यांवर लोळा. पण हे करीत असताना तुमचे अंतःकरण मात्र भगवंताच्या प्रेमाने ओथंबलेले राहू द्या. कोणाशी कधीही वाद घालीत बसू नका. जगाचा मान फार घातक आहे. त्याची चटक लागली की मनुष्य त्याच्या मागेच लागतो आणि नंतर मान मिळण्याची कृती थांबते आणि मानही नाहीसा होतो. जगातले अजिंक्य पुरुष सुद्धा कुठेतरी विषयामध्येच गुंतलेले असतात, तिथे त्यांचा घात होतो. जगाला ते भारी असतील पण त्या विषयापुढे त्यांचे काहीच चालत नाही. प्रेमामध्ये गुंतू नका, तसेच द्वेष मत्सरामध्ये सुद्धा गुंतू नका. दोन्ही सारखेच घातक आहेत. आपला प्रिय नातेवाईक मेला आणि आपण ज्याच्यावर दावा लावला आहे तो भाऊबंद मेला, दोघेही मेल्याचे सूतक सारखेच. त्याचप्रमाणे मनुष्य प्रेमाने गुंतला काय आणि द्वेषाने गुंतला काय, नुकसान सारखेच होते. भगवंताचा विसर हा कोणत्याही कारणाने झाला तरी तो बरा नाही. मग प्रपंचामध्ये सुख सोयी असल्याने तो होवो किंवा प्रपंचामध्ये दुःख असल्याने होवो. ढोंग, बुवाबाजी इत्यादीच्या भानगडीमध्ये तुम्ही नका पडू. अगदी काहीही नाही केले तरी सुद्धा चालेल, पण ढोंगी मुळीच बनू नका. आपण सर्वांनी माझ्यावर कृपा करा. अगदी अनुभवाने मी सांगतो की बुवा होण्याच्या फंदामध्ये तुम्ही पडू नका. आपले कर्तव्य भगवंताच्या स्मरणामध्ये करून त्याचे अनुसंधान अखंड टिकू द्या. आमची अशी वृत्ती बनण्यासाठी संतांच्या संगतीची आपल्याला जरुरी आहे. आपण सर्वजण सत्संगतीमध्ये आहोत असे म्हणतो, मग आमची वृत्ती का न सुधारावी? तर संतांना ज्याची आवड आहे ते आम्ही धरले नाही, म्हणून आमची वृत्ती सुधारत नाही. श्रीकृष्णाने उद्धवाला ज्ञान देऊन त्याला गोपींकडे पाठवले. भगवंताच्या नामामध्ये त्या रंगून गेल्या होत्या.
गोपींचे नामावरचे प्रेम पाहून उद्धवाला आश्चर्य वाटले. नामामध्ये त्यांना भगवंत दिसत असे. ते पाहून उद्धवाने देवाला सांगितले, देवा, तू मला ज्ञान the less खरे, पण तुझ्या भक्तीचे प्रेम त्याहून श्रेष्ठ आहे, ते तू मला दे. खरोखरच त्या नामाचे महात्म्य देवाच्या वर्णनापेक्षाही कठीण आहे. तुम्ही सर्वजण इथे आहात, इथून रामाजवळून काही मागून न्यायचेच असेल तर त्या नामाचे प्रेम तुम्ही सर्वांनी मागा. सर्वांनी नामस्मरण करा आणि आनंदामध्ये राहा. राम कृपा करील ही भरोसा बाळगा. आजचे बोधवचन, आपल्या जीवनामध्ये सहजता हवी आणि सहजतेमध्येच खरे समाधान आहे. जय जय रघुवीर समर्थ.